नाशिक जिल्ह्यासह परिसरात पावसाची तुफान बॅटिंग सुरू आहे. यामुळे या भागातील अनेक धरणं फुल झाली आहेत. या धरणांमधून मोठा विसर्ग सुरू करण्यात आलाय. मुळा, प्रवरा, गोदावरी या नद्या दुथडी भरून वाहू लागल्या आहेत. हे पाणी जायकवाडी धरणात येत आहे. सध्या कोणत्या धरणामधून किती पाणी सोडलं जात आहे, तसेच जायकवाडीत किती पाणी जमा झालं आहे, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी आपण जर आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. प्रशासनाकडून आलेल्या माहितीनुसार गंगापूर धरणामधून आठ हजार चारशे अठ्ठावीस क्युसेकने, पालखेडमधून वीस हजार आठशे नव्वद क्युसेकने, करंजवनमधून नऊ हजार नऊशे आठ क्युसेकने, ओझरखेडमधून चार हजार नऊशे ब्याण्णव क्युसेकने, दारणामधून बारा हजार एकशे अठ्ठ्याहत्तर क्युसेकने, नांदूर मधमेश्वरमधून तब्बल बासष्ट हजार तीनशे एकाहत्तर क्युसेकने विसर्ग सोडण्यात आलाय. याशिवाय चनकापूरमधून सोळा हजार दोनशे अडुसष्ट क्युसेकने विसर्ग सुरू आहे. इतर धरणामधून देखील मोठा विसर्ग सुरू आहे. जायकवाडीत एकोणनव्वद हजार दोनशे अठरा क्युसेकने पाणी जमा होत आहे. ही आवक कायम आहे.